नमस्कार. माळेगाव नगरपंचायत निवडणुकीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं तिकीट मिळावं म्हणून अनेक इच्छुक उमेदवार शर्तीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. काही इच्छुक उमेदवारांनी तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांबरोबरच साखर कारखाने, संस्था, पतसंस्था, सोसायट्या, सामाजिक संघटनांच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी सुरू केल्या असून आपल्या नावाची शिफारस करण्यात यावी अशी गळ देखील घातली जाते. तर गावासाठी, गावातल्या नागरिकांसाठी काडीचंही काम व दानपुण्य न केलेल्या एका अवकाळी कार्यकर्त्यानं तर कमालच केली. त्यानं स्टंटबाजी करीत हजारो रुपयांचा निधी अजितदादा पवार यांना शेकडो लोकांच्या साक्षीनं देत आर्थिक शक्ती प्रदर्शन केलंय. त्यामुळे जनसामान्यातून प्रश्न उपस्थित होऊ लागलाय की अजितदादा पवार अशा अवकाळी दानपुण्य करणाऱ्याला नगराध्यक्ष पदाचं तिकीट देणार का, की पक्षासाठी अहोरात्र झिजणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्याला तिकीट दिलं जाणार, असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय. असो दादा, आपल्याला नगराध्यक्ष पदाचं तिकीट ज्याला द्यायचं त्याला द्या, मात्र तिकीट देण्यापूर्वी पैशाच्या जोरावर गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या उमेदवाराच्या परिवाराने आपल्याशी केलेल्या गद्दारीचा काळाकुट्ट इतिहास तिकीट देण्यापूर्वी नक्की तपासा. दादा, तिकीट देण्यापूर्वी आपल्या विश्वासू कार्यकर्त्याला हे नक्की विचारा, कुठल्या उमेदवाराच्या चुलत्याने नगरपंचायत कार्यक्षेत्रात अजितदादा पवार यांचा फोटो जाळला होता. आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याला दादा हे नक्की विचारा, कुठल्या इच्छुक उमेदवाराच्या वडिलांनी लोकसभेला गद्दारी केली होती. दादा, आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याला विचारा, कुठल्या इच्छुक उमेदवाराच्या चुलत्याने अजित पवार यांच्या निर्णयावर हरकत घेत गरळ ओकत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटात प्रवेश केला होता. दादा, आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याला नक्की विचारा, लोकसभा, विधानसभा व माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत कोणत्या उमेदवाराच्या चुलत्याने विरोधात प्रचार केला होता. दादा, असा गद्दारीचा इतिहास असलेल्या इच्छुक उमेदवाराला जर आपण संधी देणार असाल तर आपल्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्त्यांनी फक्त गोदड्या सतरंजाच उचलायच्या का? त्यांनी काय बेंबीच्या देठापासून फक्त घोषणाबाजी, नारेबाजीच करायची का? एकंदर पाहता धनदांडग्यांच्या पोरांच्या पालख्याच व्हायच्या का, असा प्रश्न सध्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून व्यक्त होताना दिसतोय. त्यामुळे आता तरी अजितदादा पवार भूतकाळात आपल्या विरोधात बंडाचा झेंडा बुलंद करणाऱ्या उमेदवाराच्या परिवाराचा शोध घेणार का? स्थानिक नेते मंडळी अजित पवारांचा फोटो जाळणाऱ्या इच्छुक उमेदवाराच्या परिवाराचा खरा चेहरा दादांसमोर आणणार का?
पक्षफुटीनंतर अजित पवारांच्या नेतृत्वावर हरकत घेत, गरळ ओकत शरद पवार साहेबांच्या गटाची धुरा सांभाळणाऱ्याच्या पुतण्याला तिकीट दिलं जाणार का? ज्या इच्छुक उमेदवाराच्या जन्मदात्याने अजित पवारांच्या कार्यकर्तृत्वावर फारकत घेत लोकसभेला सुप्रियाताई सुळे यांच्या पाठी ठामपणे उभे राहण्याची मीडियासमोर जाहीर घोषणा करीत अजित पवारांशी गद्दारी केली, त्याच्या मुलाला अजितदादा पवार तिकीट देणार का? लोकसभेला सुनेत्रा वहिनी पवारांच्या पराभवासाठी जे लोक देव पाण्यात घालून बसले, पराभवाला कारणीभूत ठरले, ज्यांनी विधानसभेला विरोधात प्रचार केला, ज्यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत विरोधात काम केलं, अशा अवकाळी, विश्वासघातकी, अवसानघातकी इच्छुक उमेदवारांना तिकीट दिलं जाणार का, हे पाहणं देखील आता औचित्याचं ठरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अजितदादा पवार पक्षहिताची चाड असणाऱ्यांना जवळ करणार की झारीतल्या गद्दारांना, हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. चला तर भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.